याच विशेष मुलाखतीमध्ये नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा हल्लाबोल केलाय. बाप लेकानं महाराष्ट्रासाठी काय केलं असा सवाल राणे यांनी उपस्थित केलाय. सोबतच उद्धव मियांमध्ये स्वबळावर लढण्याची ताकद नाही असं सुद्धा नारायण राणे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
आवडलं नाही, ज्यांच्या घरात आले त्यांना आवड, त्यांनी स्वागत केलं सगळ्यांचं, या या या, आलेकू सलाम आणि बाकी काय सगळं झालं ना तिथे. म्हणून तर मी आता त्यांचं नाव मियाच ठेवतोय, उद्धव मिया. त्यांना पुढे मुख्यमंत्री बनायचं आहे. एक तर आदित्य ठाकरे, त्याचं एकही वाक्य पूर्णविरामासह आहे का बघा. अर्धवट वाक्य, क्रियापद वापरत नाही माणूस. काय विचार, त्यांनी मंत्री होते, काय महाराष्ट्रासाठी केलं सांगा त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी, एखादा विषय सांगा.